36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज मगन संग्रहालय समिती गिरडच्या वतीनं घर तिथे जैविक पोषण वाटिका अभियानांतर्गत आज वॉर्ड क्रमांक 4 जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा मुले गिरड येथील विद्यार्थी आणि गावातील महिला यांना जैविक पोषण वाटिका घरी तिथे परसबाग करण्याकरिता बियाणे वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक मगन संग्रहालय समिती गिरड येथील कार्यकर्ते श्री विष्णूजी ब्राह्मणवाडे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळेचे मुख्याध्यापक श्री अडकिने सर, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष श्री दिलीपजी झाडे, उषाताई गावंडे, समस्त शिक्षक वृंद आणि गिरड नगरीतील वॉर्ड क्रमांक 4च्या महिलांची उपस्थिती होती. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.